आपणा सगळ्यांना ज्ञात आहेच की कलावर्धिनी नावाचा एक ग्रुप आता स्थापन झालेला आहे जालन्याच्या सांस्कृतिक चळवळीला प्रोत्साहन देण्यासाठी आणि पुढे चालवण्यासाठी. एक होतकरू आणि सशक्त कलाकारांची ही भूमी असल्यामुळे नॅचरली या ठिकाणी जालन्यातून वेगवेगळे कलाकार नेहमी जन्म घेत असतात, नव्हे ते सातत्याने आपली कला सादर करण्यासाठी धडपडत असतात आणि त्याच्यासाठी हे एक वेगळं व्यासपीठ आपण निर्माण केलेलं आहे. आणि याचा उद्घाटन समारंभ प्रख्यात रंगकर्मी मराठवाड्यातीलच आहेत ते श्री धनंजय सरदेशपांडे यांच्या हस्ते या कलावर्धिनी ग्रुपचं उद्घाटन होणार आहे. आणि त्या उद्घाटनानंतर धनंजय सरदेशपांडे यांनी लिहिलेलंच एक फारच टोचतंय एक एकल नाट्यप्रयोग आहे, त्याचं सादरीकरण होणार आहे सोळा ऑगस्ट संध्याकाळी सात वाजता जे ई एसच्या सभागृहामध्ये. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशीसुद्धा संगीत दहन आख्यान या खास नाट्यसंगीतावर आधारित असलेल्या नाटकाचं सादरीकरण होणार आहे सतरा ऑगस्ट संध्याकाळी सात वाजता. आणि या दोन्ही नाटकांसाठी कलावर्धिनीच्या सर्व सदस्यांना तर आमंत्रित करतोच करतो, पण जालन्यातील सर्व कलारसिकांना आपण या ठिकाणी आमंत्रित करतो आहोत की जालन्यामध्ये पुन्हा एकदा नाट्य चळवळ जोमाने उभी राहणार आहे आणि आपलं सगळ्यांचं त्या ठिकाणी हातभार असावा ही नम्र विनंती. Thank you. आपल्याकडे साधारणपणे जे कलावर्धिनीचे मेंबर्स आहेत त्यांना फ्री पासेस दिलेले आहेत आणि जे कलावर्धिनीचे मेंबर नाही आहेत ते कलावर्धिनी सदस्य म्हणून स्वतःची नोंदणी करू शकतात. त्याच्यासाठी एक फीस राखून ठेवलेली आहे. ती फीस त्यांनी भरली की ते कलावर्धिनीचे सर्व वर्षभराचे सर्व कार्यक्रम ते फ्री पासेसमध्ये बघू शकतात. किंवा त्यांना जर फक्त नाट्यप्रयोगच बघायचा असेल तर त्याच्यासाठी एक काही शुल्क आहे, तेवढं शुल्क त्यांनी अदा केलं की त्यांना नाटकही बघता येईल किंवा इतर कार्यक्रमांचा पण आस्वाद घेता येईल.